नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून महिला व बालविकास विभाग अंगणवाडी सेविका मदतनीस पदभरती सुरू आहेत. या जिल्ह्याचं फॉर्म कसे भरायचं, शेवटची तारीख काय असेल, ऑफलाईन ॲप्लिकेशन कुठून डाउनलोड करायचं, नियम व अटी काय असेल, अर्ज कसे करावे, निकाल कुठे बघायचं, हे सविस्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघायचं आहे. व्हिडिओला स्किप करू नका. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. चला तर आपण या जिल्ह्याची जाहिरात आपल्याला बघायचं आहे. नुसार एकात्मिक बालविकास सेवा योजना केंद्र पुरस्कृत योजनेअंतर्गत बालविकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पश्चिम या प्रकल्पांतर्गत रिक्त असलेल्या अंगणवाडी मदतनीस ही मानधनी पदे सरळ नियुक्तीने बाय नॉमिनेशन भरण्यासाठी पात्र महिला उमेदवाराकडून अर्ज मागवण्यात येत आहे. प्रकल्प अंगणवाडी मदतनीस रिक्त पदे एकूण संख्या आहे 22 एवढी आहे. ही कोणत्या जिल्ह्याची जाहिरात आहे तर सोलापूर जिल्ह्याची आहेत. शहर पश्चिम या भागाची ही भरती आहेत. एकूण टोटल जागा किती देण्यात आले? 22. ऑफलाईन अर्ज कुठून डाउनलोड करायचं तेही मी शेवटी तुम्हाला एक्सप्लेन करून देणार आहेत. तर आपल्याला सुरुवातीमध्ये नियम व अटी आपल्याला डिटेलमध्ये बघायचं आहे, नंतर आपल्याला अर्ज कसे करायचं तेही तुम्हाला मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. आणि निकाल कुठे चेक करायचं बघा, नियम व अटी आहेत. पदाचे नाव अंगणवाडी मदतनीस मानधनी सेवा, तर या ठिकाणी फक्त मदतनीस हे पद निघालेत. एकूण 22 जागा आहेत. हे मानधनी अंगणवाडी मदतनीस एकत्रित दरमहा मानधन म्हणजे 7,500 रुपये आणि इतर भत्ता दिला जातो. शैक्षणिक पात्रता काय असेल? अंगणवाडी मदतनीस पदासाठी महिला उमेदवारांची किमान शैक्षणिक पात्रता इयत्ता 12वी उत्तीर्ण राज्य शिक्षण मंडळाची अथवा त्यास सक्षम आवश्यकता राहील. शैक्षणिक अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांना शैक्षणिक पात्रतेच्या आवश्यकता कागदपत्राचे व गुणपत्रिकेचे झेरॉक्स प्रती सक्षम प्राधिकरणाकडून साक्षांकित केलेल्या सोबत जोडायचं आहे. तर बघा, तुमचं एज्युकेशन यासाठी या पदासाठी फक्त 12वी उत्तीर्ण, तुमचं ग्रॅज्युएशन झालं असेल, PG झालं असेल, MSIT झालं असेल तर तुम्ही सर्व डॉक्युमेंट या ॲप्लिकेशनसोबत जोडू शकता. 4 नंबर आहे वास्तव्याची अट असेल. सोलापूर महानगरपालिका शहर हद्दीपैकी बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पश्चिम या प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रातील रहिवासी असलेल्या उमेदवारास स्थानिक समजण्यात येईल. तर बघा, या ठिकाणी लक्ष द्यायचं, सोलापूर महानगरपालिका शहर हद्दीपैकी बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर शहर पश्चिम या प्रकल्पाच्या कार्यक्षेत्रात रहिवासी असलेल्या उमेदवारांना स्थानिक समजण्यात येणार आहेत.
नमूद करण्यात आलेल्या प्रभागातील रहिवासी उमेदवारांनी अर्ज दाखल करावेत. वरील प्रभाग बाहेरील रहिवासी अपात्र असतील. स्थानिक रहिवासी असल्याबाबत शासनाने निश्चित केलेला पुरावा सोबत जोडणे आवश्यकता आहे. आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा तहसीलदार यांचे डोमासाईल सर्टिफिकेट किंवा रहिवासी प्रमाणपत्र, तलाठी तसेच उमेदवारांनी वरील प्रभागातील रहिवासी असल्याचे स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट जोडायचं आहे तुम्हाला, त्या ठिकाणी प्रूफ द्यायचं आहे की तुम्ही त्याच भागात राहतात, तेव्हाच तुम्ही तुमचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी पात्र ठरणार आहे किंवा तुमचं जर तुम्ही त्या भागामध्ये रहिवासी नसेल तर तुमचं ॲप्लिकेशन रिजेक्ट होऊन जाणार आहे. 5 नंबर आहे वयाची अट असेल. आता वय लिमिट काय देण्यात आले? जाहिरात प्रसिद्धीच्या दिनांका किमान 18 वर्षे व कमाल 35 वर्षे आणि विधवा उमेदवारांसाठी वयोमर्यादा कमाल 40 वर्षे राहील. जन्मदाखला किंवा शाळा सोडल्यास दाखला किंवा 10वी उत्तीर्ण प्रमाणपत्र तुम्हाला त्या ठिकाणी जोडावं लागेल. वय काय देण्यात आले? 18 ते 35 आणि विधवासाठी 40 वर्ष देण्यात आले आहे. लहान कुटुंब बघा, लहान कुटुंब उमेदवारास जास्तीत जास्त 2 हयात अपत्य असावे. बघा, तुमचं लग्न झालं असेल तर लहान कुटुंब प्रमाण तुम्हाला सर्टिफिकेटसुद्धा जोडावं लागेल. लहान कुटुंब सर्टिफिकेट कुठून डाउनलोड करायचं आणि कसं भरायचं तेही मी या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. व्हिडिओला स्किप करू नका. जे जे डॉक्युमेंट लागतात, जे जे स्वयंघोषणापत्र लागणार आहेत, कोणकोणते ऑफलाईन ॲप्लिकेशनसोबत लागणार आहेत ते A to Z मी तुम्हाला दाखवणार आहेत. तर लहान कुटुंब बघा, तुमचं लग्न झालं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त हयात अपत्य 2 असावे, 3 असेल तर तुमचं ॲप्लिकेशन रद्द होणार आहे. उमेदवारास हयात अपत्यापेक्षा दत्तक दिलेल्या अपत्यासह अधिक अपत्य असल्यास उमेदवार नियुक्तीसाठी पात्र ठरणार नाही. सदर बाब नियुक्तीनंतर निदर्शनात आल्यास उमेदवाराला सेवेतून तात्काळ सेवामुक्त करण्यात येईल. तसेच सेवा कालावधीमध्ये त्यास 2 हयात अपत्य दत्तक दिलेल्या अपत्यासह असून देखील तिसरे अपत्य झाल्यास त्याची सेवा समाप्त करण्यात येणार आहे. अर्जासोबत परिशिष्ट ब मधील नमुन्यात लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र जोडणे आवश्यकता आहे. असे लग्न झालं असेल तेव्हा जोडायचं, नसेल तर काही हरकत नाही, जोडलं नाही तरी चालेल. 7 नंबर आहे भाषेचे ज्ञान. आता कोणते भाषेचे ज्ञान हवं? ज्या अंगणवाडी केंद्राकरिता अंगणवाडी मदतनीस नियुक्ती करायची आहे अशा अंगणवाडीमध्ये 50%पेक्षा जास्त मुले मराठी भाषा व्यतिरिक्त इतर भाषा उर्दू, हिंदी इत्यादीपैकी एक भाषा बोलणारी असतील तर तेथील अंगणवाडीमध्ये मदतनीस पदावर सदर भाषेचे ज्ञान असलेल्या लिहिता व वाचता व येणे उमेदवारांची नियुक्ती करण्यात येईल. तथापि अशा उमेदवारांनी इयत्ता 10वी किंवा 10वीपेक्षा जास्त शैक्षणिक अर्हतेपैकी किमान एक अर्हता मराठी भाषेसह उत्तीर्ण असणे आवश्यकता आहे.
विधवासाठी काय असेल तर बघा या ठिकाणी विधवासाठी असेल विधवा अनाथ उमेदवार बाबत. विधवा असेल तर उमेदवार विधवा असल्यास विधवा असल्याचे बाबतचे स्वयंघोषणापत्र सोबत पतीचे मृत्यू प्रमाणपत्र साक्षी प्रत जोडावी लागेल. उमेदवार अनाथ उमेदवार असल्यास सक्षम प्राधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र साक्षीकृत प्रत जोडावी लागेल. विधवा नसेल तर काही हरकत नाही, हे कोणतेही डॉक्युमेंट तुम्हाला जोडावं लागणार नाही. 9 नंबर आहे बदली. अंगणवाडी कर्मचारी ही एकाकी पद असल्यामुळे तसेच स्थानिक रहिवासी असावे या केंद्र शासनाच्या मार्गदर्शन सूचना विचारात घेता अंगणवाडी कर्मचाऱ्यांना बदलीचे कोणतेही प्रावधान राहणार नाही, तसेच प्रवास भत्ता अनुदेय राहणार नाही. 10 नंबर आहे प्रवर्ग. अनुसूचित जाती जमाती इतर मागास प्रवर्ग, विमुक्ती जाती, भटक्या जमाती, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्ग या उमेदवारांनी सक्षम अधिकारी यांच्याकडील प्रमाणपत्र साक्षीकृत प्रत जोडावी. तर या ठिकाणी बघा तुमचं जातीचं दाखलासुद्धा तुम्हाला जोडावं लागेल. 11 नंबर आहे अनुभव. शासकीय यंत्रणेतील एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मिनी अंगणवाडी सेविका, अंगणवाडी मदतनीस म्हणून कमीत कमी 2 वर्ष अनुभव असल्यास सक्षम प्राधिकारी यांच्या प्रमाणपत्राची साक्षीकृत प्रत जोडायचे. तर बघा या ठिकाणी सेविका पद निघाले नाही, तुम्ही डायरेक्ट तुम्ही मदतनीस या पदासाठी अप्लाय करताय तर तुम्हाला या ठिकाणी कोणतंही अनुभव सर्टिफिकेट जोडायची गरज नाही. 12 नंबर आहे जाहिरात प्रसिद्ध झाली होती कोणत्या तारखेला? दिनांक 24 फेब्रुवारी 2025ला जाहिरात प्रसिद्ध झाली होती. अर्ज स्वीकारण्याचे दिनांक, अर्ज स्वीकारण्याची अंतिम वेळ दिनांक 10/3/2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजेपर्यंत अर्ज स्वीकारण्यात येतील. तर बघा 10/3/2025 पर्यंत अर्ज स्वीकारण्यात येणार आहेत. कोणत्या ठिकाणी तुम्हाला अर्ज जमा करायचे आहे, ॲड्रेसवरती जायचं. बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरी, सोलापूर शहर पश्चिम, doctor Baba Ambedkar housing society, plot number 2, Gad Hire building, दुसरा मजला, उजनी कॉलनी, आर्किटेक्चर कॉलनी मागे, अंत्रोडीकर नगरजवळ, सिव्हिल लाईन, सोलापूर 413003 या पत्त्यावर अर्ज सादर करण्यात यावेत. तर तुम्हाला या पत्त्यावरती जाऊन तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करायचं. पोस्टाद्वारे ॲप्लिकेशन पाठवू नका, तुम्हाला स्वतःला त्या कार्यालयामध्ये जाऊन तुमचं ॲप्लिकेशन सबमिट करायचं आहे. ॲप्लिकेशन सबमिट केल्यानंतर 10/3/2025 पर्यंत अर्ज तुम्हाला सादर करायचा आहे. नंतर आपली प्राथमिक यादी कोणत्या तारखेला असेल तर बघा प्राथमिक यादी असेल अर्ज स्वीकारण्याच्या शेवटच्या दिनांकापासून 15 दिवसात कार्यालयीन नोटीस बोर्डवर प्रसिद्ध करण्यात येणार आहे. तुमचं जे प्राथमिक यादी असेल ते अर्ज मुदत संपता तुम्हाला 15 दिवसात तुमची प्राथमिक यादी महिला बालविकास विभाग कार्यालय नोटीस बोर्डवरती तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल.
15 नंबर, यादीचं हरकती घेण्यासाठी तुम्हाला यादीतील कोणत्याही उमेदवाराचे प्रमाणपत्र व त्याबाबत दिलेले गुण याबाबत तक्रार असल्यास अर्ज केलेल्या उमेदवारांनी प्राथमिक यादी कार्यालयात नोटीस बोर्डवर प्रसिद्ध झाल्यापासून पुढील 10 दिवसा आत बालविकास प्रकल्प अधिकारी, नागरी सोलापूर शहर पश्चिम यांच्याकडे लेखी स्वरूपात तक्रार करता येईल. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. 16 नंबर हा प्रतीक्षा यादी. जर उमेदवार हा नियुक्ती आदेशातील नमूद दिनांकापासून पुढील 30 दिवसामध्ये रुजू झाला नाही किंवा एखादा उमेदवार अपात्र ठरवण्यात आला तर प्रतीक्षा यादीतील गुणाक्रमानुसार नियुक्ती देण्यात येईल व सदर प्रतीक्षा यादी निकाल जाहीर झाल्यापासून 1 वर्षापर्यंत वैध राहील. व्हिडिओ जास्त लाँग होईल, त्याच्यामुळे मी स्पीडमध्ये घेतो. 17, निवड प्रक्रियेचे विरुद्ध तक्रार करायची असेल तर निवड संदर्भात कोणत्याही उमेदवाराने त्यांच्यावर अन्याय झाल्याची तक्रार असल्यास निवड यादी घोषित झाल्यापासून पुढील 30 दिवसाच्या आत माननीय विभागीय उपायुक्त, महिला बालविकास विभाग, पुणे विभाग, पुणे यांच्याकडे अपील दाखल करता येईल. त्यानंतर प्राप्त झालेल्या तक्रारीची कोणतीही परिस्थितीत दखल घेतली जाणार नाही. 18 नंबर आहे कागदपत्राची प्रत. अर्जासोबत जोडलेल्या कागदपत्राची प्रती सक्षम प्राधिकारी यांनी साक्षांकित केलेल्या असाव्यात. साक्षांकित राजपत्रित अधिकारी माध्यमिक शाळेचे मुख्याध्यापक किंवा प्राचार्य किंवा विशेष कार्यकारी अधिकारी यांचे असावे. तर बघा, या ठिकाणी तुम्हाला साक्षांकित करायचं आहे, राजपत्रित करायचं आहे, तुम्हाला कोणत्याही शाळेचं मुख्याध्यापकाचं तुम्हाला त्या ठिकाणी डॉक्युमेंटवरती सिग्नेचर घ्यावं लागेल. 19 नंबर आहे अर्ज. तर बघा, या ठिकाणी जाहिरातमध्ये दिलेल्या विहित नमुन्यात अर्ज करावा. अर्जात खाडाखोड गिरवा गिरव करू नये, तसेच व्हाईटनरचा वापर करू नये, असे अर्ज अपात्र ठरवण्यात येतील. अर्ज सादर करतेवेळी सर्व आवश्यक कागदपत्रे अर्जासोबत जोडावे. अर्ज सादर केल्यानंतर कोणतेही कागदपत्र प्रमाणपत्र घेतले जाणार नाही. उमेदवारांनी विवाहापूर्वीचे नाव व विवाहानंतरचे नाव या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याबाबत राजपत्र जोडायचे. राजपत्र बघा, तुमचं लग्न झालं असेल तर राजपत्र जोडावं लागेल किंवा 100 रुपयाचं स्टॅम्प पेपरवर प्रतिज्ञापत्र यापैकी एक अर्ज सोबत जोडणे आवश्यकता आहे. राजपत्र जोडू शकता किंवा 100 रुपयाचं स्टॅम्प तुम्ही त्या ठिकाणी जोडू शकता. निवड प्रक्रिया कशी असेल तेही व्हिडिओ मी अपलोड केले, तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बघू शकतात. आपल्या कोणत्या पद्धतीने निवड केली जाते, कशी गुण दिले जाते, तुमचं 12वी ग्रॅज्युएशन PG MSIT झालं असेल तर किती गुण दिले जात आहे हे सविस्तर मी मागच्या व्हिडिओमध्ये ऑलरेडी व्हिडिओ अपलोड करून ठेवले आहे. तो व्हिडिओ तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून बघू शकतात. 21 नंबर पत्रव्यवहार. भरती प्रक्रियेसंबंधी अर्जात कोणतेही पत्रव्यवहार केला जाणार नाही. सर्व सूचना जाहिरातमधील अटी व शर्तीप्रमाणे असून वेळोवेळी सूचना कार्यालयातील नोटीस बोर्डवरती लावण्यात येणार आहे. तर बघा, तुम्हाला कुठलेही अपडेट मोबाईल SMS किंवा तुम्हाला कुठलेही पत्रव्यवहारात केले जाणार आहेत तर तुम्हाला वेळोवेळी महिला बालविकास विभाग कार्यालयाच्या नोटीस बोर्डवरती तुम्हाला त्या ठिकाणी या टाईमटेबलनुसार तुम्हाला त्या ठिकाणी बघायला मिळणार आहेत. 22 नंबर आहे, सेवा समाप्तीसाठी वयाची अट किती देण्यात आले? सदर आदेशान्वये नियुक्त होणाऱ्या अंगणवाडी मदतनीस यांची सेवा वयाची 60 वर्षे पूर्ण होईपर्यंत किंवा त्या शारीरिकदृष्ट्या काम करण्यास सक्षम असल्यास यापैकी जे आधी घडेल तोपर्यंत सुरू राहणार आहे. भरती प्रक्रिया. सदर भरती प्रक्रियेस नमूद पदसंख्येत बदल करण्याचे अथवा संपूर्ण भरती प्रक्रिया कोणत्याही टप्प्यावर रद्द करण्याचा पूर्ण अधिकार बाल विकास प्रकल्प अधिकारी, नागरी, सोलापूर शहर पश्चिम यांना राहील. अंगणवाडी मदतनीस भरती प्रक्रिया खालील शासन निर्णयाच्या अधीन राहून घेतली जाणार आहे. तर बघा, तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिलं असेल तर प्रत्येक GR मी अपलोड केले, व्हिडिओ अपलोड केले या चॅनलवरती. तर पहिला, दुसरा, तिसरा, चौथा या GRनुसार ही भरती घेतली जाणार आहे. आता हे अर्ज बघा, ऑफलाईन अर्ज तुम्हाला हे ऑफलाईन अर्ज कुठून डाउनलोड करायचं तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये जायचं आहे. तुम्हाला PDF स्वरूपात त्या ठिकाणी लिंक असेल, ते लिंक ओपन करायचं आणि डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर ऑफलाईन अर्ज कसे भरायचे तेही मी या चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करून ठेवले आहे, तुम्ही व्हिडिओ बघू शकता चॅनल सबस्क्राईब करून. तर बघा, हा ऑफलाईन ॲप्लिकेशन आहे आणि एज्युकेशन डिटेल्ससुद्धा कसे भरायचं तेही मी A to Z process दाखवले. आता हे बघा, परिशिष्ट लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र प्रतिज्ञापत्रसुद्धा देण्यात आले. हे प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी लिंकच्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. रहिवासी स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहेत आणि विधवा असल्यास स्वयंघोषणापत्रसुद्धा तुम्हाला त्या ठिकाणी डाउनलोड करता येणार आहे. हे सर्व दाखले कसे भरायचे तेही सेपरेट मी व्हिडिओ अपलोड केले या चॅनलवरती, तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करून सर्व A to Z माहिती बघू शकतात. आता अर्जासोबत जोडवायचे साक्षांकित केलेले कागदपत्रे तुम्हाला कोणकोणते कागदपत्रे आहेत तर बघा, 1 2 3 4 5 6 7 8 9 एवढे डॉक्युमेंट तुम्हाला या ॲप्लिकेशनसोबत जोडायचं आहे. आता मी ऑलरेडी व्हिडिओ अपलोड केले, प्रत्येक डॉक्युमेंटचं व्यवस्थित तुम्हाला सविस्तर माहिती दिली, कोणते डॉक्युमेंट जोडायचे, विवाहानंतर पूर्वीचे आणि विवाहानंतरचे या दोन्ही नावाची व्यक्ती एकच असल्याचे राजपत्र किंवा प्रतिज्ञापत्र, 100 रुपयाचं स्टॅम्प तुम्हाला या ठिकाणी जोडावं लागेल. दुसरा आहे जन्मदाखला किंवा शाळा सुलस किंवा 10वी प्रमाणपत्र साक्षांकित प्रत तुम्हाला जोडायचं आहे. तिसरा आहे उमेदवार अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, इतर मागास प्रवर्ग, विमुक्ती जाती भटक्या जमाती, आर्थिक दुर्बल घटक, विशेष मागास प्रवर्ग, सामाजिक शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गामधील असल्यास सक्षम प्राधिकारी यांचे प्रमाणपत्र साक्षी म्हणजे जातीचा दाखला, आधार कार्ड किंवा रेशन कार्ड किंवा तहसीलदाराचे डोमासाईल, एवढे तुम्हाला सर्व डॉक्युमेंट वन बाय वन सर्व या ऑफलाईन ॲप्लिकेशनसोबत जोडायचे. व्हिडिओ जास्त लाँग होईल त्याच्यामुळे मी सर्व तुम्हाला डिटेलमध्ये एक्सप्लेन करून देत नाहीत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. अंगणवाडीची अपडेट वेळोवेळी मी या चॅनलवरती अपलोड करत असतो, तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.